नमस्कार, Writersheetal या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, लेखकांनी जसं लेखन करावं त्याबरोबरच वाचनही तितकंच महत्त्वाचं असतं. त्यामुळेच अनेक मराठी पुस्तकं वाचली जावीत याच्यासाठी वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. मीही एक चॅनल चालू केला आहे, टेलिग्राम चॅनल, ज्याच्यावर वेगवेगळी मराठी पुस्तकं तुम्हाला डाउनलोड करून मोफत वाचता येणार आहे. ज्यांना टेलिग्राम चॅनल कसा चालू करायचा, कसं जॉईन व्हायचं माहीत नसेल तर त्यांनी हा व्हिडिओ जरूर बघा. आणि ही जी लिंक दिली आहे, डिस्क्रिप्शनमध्ये पण लिंक आहे, तिथून मोफत जॉईन करू शकता आणि अनेक पुस्तकं वाचू शकता. तर आज जी स्पर्धा तुम्ही थंबनेलवर वाचलं असेल की पुस्तक परीक्षण स्पर्धा, तर अशा स्पर्धा पण येत असतात. ही स्पर्धा पुणे मराठी ग्रंथालय यांनी आयोजित केली आहे. याची सगळी माहिती मी या व्हिडिओमध्ये देणारच आहे. तुम्हाला या चॅनलवरचं कंटेंट आवडत असेल, वेगवेगळी माहिती आवडत असेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि अनेक मराठी वाचक लेखकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून मराठी लेखन साहित्य वृद्धिंगत होण्यासाठी खूप मदत होईल. तर आज मी जी परीक्षण स्पर्धा सांगणार आहे ती काळजीपूर्वक ऐकून घ्या आणि पूर्ण व्हिडिओ बघा. स्किप केला तर तुम्हाला काही गोष्टी कळणार नाहीत, कारण भरपूर डिटेल्स दिलेत, तर त्या सगळ्या गोष्टी समजून घ्या. सो पहिलं म्हणजे ही पुस्तक परीक्षण स्पर्धा आहे. हे मी मगाशीच म्हणलं, पुणे मराठी ग्रंथालय यांनी हा उपक्रम, ही स्पर्धा आयोजित केली आहे. स्पर्धेच्या बऱ्याच अटी आहेत. एक म्हणजे 16 वर्षा पुढीलच वाचकांसाठी ही स्पर्धा खुली आहे आणि स्पर्धेसाठी कुठलेही प्रवेशमूल्य नाही. ओके. नंतर परीक्षणासाठी निवडली जाणारी पुस्तकं. आता तुम्हाला माहिती आहे, पुस्तक परीक्षण करायचं असेल तर पुस्तक वाचलंच पाहिजे. तर हे पुस्तक जे तुम्हाला वाचायचं आहे ते जानेवारी 2019 यानंतर प्रकाशित झालेलं असावं. ही खूप महत्त्वाची बाब लक्षात ठेवा की जुनी पुस्तकं तुम्हाला त्याचं पुस्तकाचं परीक्षण करायचं नाही आहे. जानेवारी 2019 नंतर जी पुस्तकं प्रकाशित झाली आहे, प्रथम प्रकाशित झाली आहे, त्याचं परीक्षण करायचं आहे. त्यांनी आणखीन एक महत्त्वाचा, जानेवारी 2019 नंतर पुनर्प्रकाशित झालेली पुस्तके स्पर्धेसाठी पाठवायची नाहीत. त्यामुळे गेली 7 वर्षामध्ये जी जी पुस्तकं प्रकाशित झाली आहे तीच पुस्तकं तुम्ही वाचून त्याचं परीक्षण लिहायचं आहे.
आता कुठल्या प्रकारची पुस्तकं, तर कादंबरी, चरित्र, आत्मचरित्र, कथासंग्रह, ललित लेख या साहित्य प्रकार आहेत. 5 साहित्य प्रकार, कादंबरी, चरित्र, आत्मचरित्र, कथासंग्रह, ललित लेख, हे 5 प्रकारची पुस्तकं 2019च्या नंतर पब्लिश झालेली पुस्तकं हवी आहेत. आता परीक्षण तुम्ही लिहिणार आहात तर किती शब्द मर्यादा असावी? 1000 ते 1200 शब्द ही त्यांची शब्दमर्यादा आहे. ओके. त्याच्यानंतर तुम्हाला लिखाण ईमेलनी पाठवायचं नाही आहे, त्यांनी पत्ता दिला आहे तिथे पोस्ट किंवा कुरिअरनी करायचं आहे. तर हा पत्ता आपल्या WhatsApp चॅनलवर असणारच आहे. या यूट्यूब चॅनलच्या खाली जो डिस्क्रिप्शन आहे त्याच्यामध्ये पण हा पत्ता असेल. WhatsApp चॅनलला जर तुम्ही अजूनही जॉईन झाला नसाल तर जरूर जॉईन व्हा. तिथे मग तुम्हाला अंतिम तारीख वगैरे त्याच्या आत तुम्हाला पाठवता येतं. सो तिथेही जॉईन व्हा. सो पोस्टाने, कुरिअरने किंवा तुम्ही जर पुण्यात असाल तर तुम्ही प्रत्यक्ष पण तिथे आणून देऊ शकता. नारायणपेठेत त्यांचं ऑफिस आहे, तिथे जाऊन तुम्ही देऊ शकता. ईमेल WhatsAppवर पाठवलेला मजकूर विचारात घेतला जाणार नाही हे त्यांनी आधीच कळवलं आहे. तुमचं लिखाण हे पूर्वप्रकाशित झालेलं नसावं, पूर्वप्रसिद्धी त्याला मिळालेली नसावी. कुठल्याही फेसबुक किंवा कुठेही तुम्ही त्या एखादं पुस्तक वाचलं आणि त्याचं जर तुम्ही त्याचं परीक्षण केलं असेल आणि फेसबुकवर टाकलं असेल, कुठल्या साहित्यिक ग्रुपवर टाकलं असेल, कुठल्या साहित्यिक मराठी ॲपवर टाकलं असेल तर ते घेऊ नका, नवीन लिहायचं आहे. लिखाणावर ज्याने परीक्षण लिहिले आहे त्यांनी तुमचं संपूर्ण नाव, पत्ता, वय आणि मोबाईल क्रमांक टाकायचा आहे. तर कुठल्या कुठल्या 4 गोष्टी, संपूर्ण नाव, संपूर्ण पत्ता, वय आणि मोबाईल क्रमांक त्याच्यावर लिहिलेला असावा, म्हणजे तुमचं जर जिंकलं तर तुम्हाला ते संपर्क करू शकतील. त्यानंतर जे तुम्ही पोस्ट किंवा कुरिअर पाठवा त्याच्यावर तुम्हाला तुमचं नाव आणि ह्यांचा पत्ता लिहायचाच आहे. त्याच्याबरोबर पुस्तक परीक्षण स्पर्धेसाठी हे पण लिहून त्याच्यावर पाठवायचं आहे, म्हणजे त्यांना कळेल की हे पुस्तक परीक्षण स्पर्धेसाठी आलेले पत्र आहेत. स्पर्धेसाठी लिखाण पाठवण्याची शेवटची तारीख ही 15 जुलै 2024. तर जवळपास एक महिना आहे तुमच्याकडे हे पुस्तक परीक्षण लिहायला, जरूर लिहा. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, तुम्हाला प्रश्न पडेल की 2019 नंतर झालेली पुस्तकं आम्ही कशी शोधणार? तर पहिला मुद्दा म्हणजे तुम्ही कुठल्याही तुमचे जवळचं जे ग्रंथालय असेल, तुमची जी लायब्ररी असेल तिथे जाऊन बघू शकता. यांचं पण आहे पुणे मराठी ग्रंथालय, पुण्या सिटीमध्ये आहे. बाहेरचे जे लेखक आहेत त्यांनी तुमच्या भागातली लायब्ररी तिथे जावं. तिथे पुस्तकाचं कुठलंही पुस्तक घेतलं त्याच्यामध्ये पब्लिकेशन डेट, प्रथम आवृत्ती प्रकाशन दिनांक असतो, तो बघून घ्यावा आणि मग ते वाचावं. ज्यांना माहिती नाही आहे की 2019 नंतर किती पुस्तकं प्रकाशित झाली आहेत, त्यांनी फेसबुकवर पण खूप मदत मिळते. अनेक साहित्यिक ग्रुप आहे, तिथे तुम्ही जर टाकलं की 2019 नंतर कुठल्याही साहित्यिकाची पुस्तक कुठलं प्रकाशित झालं असेल तर कळवा, किंवा 2019 नंतर प्रकाशित झालेला कथासंग्रह कोणाचा असेल तर मला सांगा. अनेक आता आम्ही जसं आहे लेखक ग्रुप आहे, आमच्या लेखकांची अनेक पुस्तकं नवनवीन प्रकाशित होत असतात, तसंच फेसबुक ग्रुपवर पण अनेकांची प्रकाशित होत असतात. तिथे कुठल्याही साहित्यिक ग्रुप किंवा असे लेखक असेल त्यांना विचारलं की 2019 नंतर तुमचं पुस्तक प्रकाशित झालं असेल तर प्लीज मला पाठवाल का, मी परीक्षण स्पर्धेसाठी मला पाठवायचं आहे, तर ते तुम्ही त्यांच्याकडून विकत घेऊन परीक्षण करू शकता. प्लस ई बुक पण तुम्ही एखाद्याचं मागवू शकता की हे ई बुक असेल तर मी त्याचंही तुम्ही परीक्षण करू शकता, पण अर्थात त्याचं पब्लिकेशन झालेलं असावं. तर अशा पद्धतीने तुम्ही 2019 नंतरची पुस्तकं बघू शकता, नवीन पुस्तकं बघू शकता आणि त्याचं प्रकाशन, त्याचं परीक्षण लिहू शकता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे अशी स्पर्धा आयोजित करायचं कारण काय की नवीन मराठी साहित्य वाचकांसमोर यावं, हा त्याच्या मागचा महत्त्वाचा हेतू आहे. त्यामुळे जरूर तुम्ही भाग घ्या. त्यांचं जेव्हा रिझल्ट्स येतील तेव्हा मला कळले तर मी जरूर चॅनलवर टाकेलच, नाही कळले तर तुम्ही तुमचा मोबाईल नंबर द्यायचाच आहे, तर तिथे तुम्हालाही कळून जाईल. असं कोणाला काही या व्हिडिओविषयी शंका असतील तर या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये विचारा, व्हॉट्सअपला वगैरे कुठे विचारू नका. त्यामुळे मला कळेल की या व्हिडिओविषयी तुम्ही विचारले, कारण भरपूर व्हिडिओ पब्लिश झालेत, प्रत्येकाच्या शंका वेगवेगळ्या असतात, मला लिंक लागत नाही. त्यामुळे ज्या ज्या व्हिडिओविषयी शंका आहे त्या व्हिडिओच्या खालीच तुम्ही तिथे कमेंट करून मला कळवत जा, त्यामुळे मला उत्तर तुम्हाला देणं सोपं जाईल. तर याची बक्षिसं कधी येत वगैरे कळवलेलं नाही आहे त्यांनी, पण अर्थात ते कळवतील स्पर्धा जेव्हा तुम्ही जिंकाल तुम्हाला कळवण्यात येईल. सो सगळ्यांना ऑल the best आणि जरूर ह्याच्यामध्ये भाग घ्या. काही शंका असतील तर इथे विचारा आणि आपला WhatsApp group channel, Telegram channel join करायला विसरू नका. धन्यवाद.